फोडलेले आहेत. Eknath Shindeंसारखे किंवा अजित पवारांसारखे लोक का गेले पळून? भीतीपोटीच गेले ना. ते का ऑपरेशन लोटस होतो का? छे छे छे, ते ऑपरेशन डर होतं. पळून गेले घाबरून.
विधानसभेच्या पराभवानंतर काही मविआतले काही खासदार हे भाजपच्या संपर्कात आहेत असं समजतंय. ऑपरेशन लोटस भाजपकडून राबवलं जाण्याची शक्यता आहे.
बघा, भारतीय जनता पक्ष अशी कोणती ऑपरेशन करू शकतं? त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा आहेत. दहशत निर्माण करून अशा प्रकारे माणसं फोडणं यापूर्वी फोडलेले आहेत. Eknath Shindeंसारखे किंवा अजित पवारांसारखे लोक का गेले पळून? भीतीपोटीच गेले ना. ते का ऑपरेशन लोटस होतो का? छे छे छे, ते ऑपरेशन डर होतं. पळून गेले घाबरून, भीती दाखवायची आणि पळवायचं. आणि मग तुम्ही तिथे गेल्यावरती तुमच्या संपूर्ण खटले मागे घ्यायचे, तुमची संपत्ती जप्त केलेली परत करायची, हे यांचे धंदे आहेत. नैतिकता नावाचा कोणताही प्रकार भारतीय जनता पक्षाच्या सत्तेत मला दिसत नाही.
मंत्रिमंडळ यादी अजूनही जाहीर झालेली नाही सर, पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला.
पण <laughs> मला माहीत नाही ते, तो त्यांचा प्रश्न आहे. पण 20 दिवसानंतर सुद्धा जर मंत्रिमंडळाची स्थापना होत नसेल, गृह खातं कोणाकडे हे ठरत नसेल, तर या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण होतोय आणि या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. बीड जिल्ह्यातल्या केजमधले एक सरपंच संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या हत्या झाली परवा. त्यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या झाली.
तुम्ही बीडचा विषय काढला आता.
त्यानंतर पुण्यामध्ये मांजरीला हे आमदार योगेश टिळेकरांचे एक मामा आहे सतीश वाघ म्हणून, सकाळी मॉर्निंग वॉकला गेले, त्यांचं अपहरण केलं आणि त्यांचा मृतदेह सापडला. भारतीय जनता पक्षाचे अनेक आमदार आणि पडलेले जे आमदार आहेत ते ज्या पद्धतीनं धमक्या देत आहेत, ही भाषा गुंडांनासुद्धा शर्मेनं मान खाली घालणारी ही भाषा आहे. उचलून आणू, बारा वाजवू, अमुक करू,
मारकडवाडीमध्ये काल जाहीर सभेत
बीड, एक बीड सर, बीडचा तुम्ही आता विषय काढला. बीडचे खासदार बजरंग सोनवणेंनी गंभीर आरोप केलाय, तिथले SP माझा फोन उचलत नाही, PI मला रिस्पॉन्स करत नाही.
खरं आहे ते. मी
कायदा सुव्यवस्था खासदाराचा प्रश्न.
बजरंग सोनवणे यांचं ते वक्तव्य ऐकलं आहे, म्हणूनच मगाशी मी केजचा विषय काढला, संतोष देशमुखांचा. दिवसा ढवळ्या जर सरपंचाचं अपहरण होत आहे, त्याची हत्या होते आहे, सतीश वाघ सारख्या एका उद्योजकाला उचलून मारलं जात आहे सकाळी मॉर्निंग वॉकला, आणि खासदार जेव्हा फोन करतात तिकडल्या पोलीस प्रमुखांना आणि त्यांचा फोन उचलला जात नाही, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना हे राज्य अशा प्रकारेच चालवायचं आहे का, हे त्यांनी एकदा स्पष्ट करावं. आम्ही त्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ. ठीक आहे, आम्ही रस्त्यावरती उतरू, आमच्यावर तुम्ही गोळ्या झाडाल, बाकी काय कराल, आम्हाला तुरुंगात टाकाल, बाकी तुमच्या हातात काय आहे, आमची तयारी आहे.
मारकडवाडी.